दुर्ग दुर्गेश्वर रायगडावरील स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत नमुना म्हणून जगदीश्वर महादेव मंदिराकडे पाहिले जाते. छत्रपती shivaji maharaj यांची आलोट भक्ती असलेले हे जगदीश्वराचे मंदिर हिरोजी इंदुलकर यांची एक उत्कृष्ट निर्मिती असलेले मंदिर आहे. दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर येणारे अनेक शिवभक्त या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतात. छत्रपती shivaji maharaj यांच्या आदेशानुसारच हे मंदिर बांधण्यात आले. छत्रपती shivaji maharaj या जगदीश्वराच्या मंदिरामध्ये नेहमी दर्शनासाठी येत असत अशी माहिती देखील आढळून येते. दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा हा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पार पाडला जातो. आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही जेव्हा रायगडावर गेलो होतो तेव्हा आम्ही जगदीश्वराचे दर्शन घेऊन रात्री 1 वाजता बाहेर पडलो होतो. तर याबद्दलचा पूर्ण video आपल्या youtube channel trekgrylls यावर टाकलेला आहे, तर तेथे जाऊन तुम्ही हा video नक्की पहा.